आतापर्यंतच्या हेडलाईन्स आणि या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, तीन तास जे आहेत ते झालेले आहेत आणि या तीन तासामध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी आतापर्यंत पाच पूर्णांक एकाहत्तर टक्के इतकं मतदान केलेलं आहे. इतक्या मतदारांनी,
आणि विलास, ही आकडेवारी आहे ती सकाळी नऊ वाजेपर्यंतची आहे, म्हणजे दोन तासातली ही टक्केवारी आहे. सुरुवातीला तासाभराची जी टक्केवारी आलेली होती ती अवघे शून्य पूर्णांक एकोणचाळीस टक्के होते, मात्र तो आकडा आता वाढला आणि तो समाधानकारक आहे असं म्हणायला हवं.
कारण अनेक ठिकाणी आपण बघितलं की रांगा लागलेल्या आहेत आणि या रांगा लागल्यामुळे आता मतदानाची टक्केवारी सुद्धा वाढत चाललेली आहे. पाच पूर्णांक एकोणसत्तर टक्के इतकं मतदान नंदुरबारमध्ये झालेलं आहे. एक दुर्गम जिल्हा म्हणून आपण नंदुरबारला ओळखतो, पण मतदारांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. धुळ्यात सुद्धा पाच पूर्णांक अडुसष्ट टक्के इतकं मतदान झालेलं आहे.
निश्चित
तेव्हा आपण
तेव्हा मतदानाची टक्केवारी आहे ती हळूहळू दिवसागणिक वाढते असं म्हणायला हवं आणि ही समाधानाची बाब आहे विलास खरं तर.
हो हो
आणि पावसाची रिपरिप काही ठिकाणी आहे, मात्र हा पाऊस बाजूला ठेवून किमान ऊन नाहीये, त्याच्यामुळे मतदानाचा टक्का वाढेल अशी अपेक्षा करूयात. जळगावात आतापर्यंत पाच पूर्णांक पंच्याण्णव टक्के इतकं मतदान झालेलं आहे. दोन तासातली ही आकडेवारी आहे. नऊ वाजेपर्यंत न्यूज एटीन लोकमतकडे जे आकडे आलेले आहेत ते हे आकडे आम्ही तुमच्या समोर ठेवतोय.
बुलढाण्यात सुद्धा जवळपास पाच टक्के इतकं मतदान झालंय. चार पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान बुलढाण्यामध्ये झालेलं आहे आणि बुलढाण्यात सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. पाऊस कुणाला थांबवू शकलेला नाहीये. अकोल्यात मात्र
पण विलास, हा आकडा बघ, अकोल्यात मात्र फक्त दोन टक्के इतकं मतदान झालेलं आहे. अकोलेकरांना आमचं आवाहन आहे की घराबाहेर पडा, मतदान करा, तो तुमचा हक्क आहे आणि हा लोकशाहीचा उत्सव आहे. अजून एक आकडेवारी समोर येते, राज्यात खरं तर आतापर्यंत पाच पूर्णांक एकाहत्तर टक्के इतकं मतदान झालेलं आहे.
सरासरी आकडेवारी राज्यातली ही पाच पूर्णांक एकाहत्तर टक्के इतकं मतदान झालेलं आहे. पण महाराष्ट्रातल्या मतदारांना आवाहन आहे, हा आकडा आणखी वाढला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही घराबाहेर पडलं पाहिजे.
निश्चित तेव्हा सकाळपासून अनेक नेते मंडळी, सेलिब्रिटी, सर्वसामान्य आहेत, राज्यातले नागरिक ते बाहेर पडतायत. वाशिम मधला आकडा आहे पाच पूर्णांक सत्त्याण्णव टक्के इतकं मतदान, हे देखील समाधानकारक आकडा विलास म्हणायला हवा.
हो.